पासून जे अल्पसंख्याकांवर मॉब लंचिंगच्या ज्या केस झाल्या संबंध देशामध्ये, त्यात मोहसिन असेल, अखलाक असेल, पैलू असेल, ह्या लोकांना आतापर्यंत कुठे न्याय भेटलेला नाहीये आणि उलट जे ह्यांचे दोषी आहेत त्या लोकांना काडी मात्र शिक्षा झाली नाही. तर यावर आपल्या पक्षाचं उद्या काय स्टँड असेल? आणि दुसरा प्रश्न शैक्षणिक शैक्षणिक आहे की मराठवाडा हा भाग बहुल मुस्लिम भाग आहे आणि या बहुल मुस्लिम भागामध्ये बरेच तरुण हे मराठी उर्दू भाषिक आहेत. तर बऱ्याच वर्षापासून मागणी असलेली अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीचं सब ब्रांच या नांदेड किंवा औरंगाबादमध्ये सुरू व्हावी अशी या मराठवाड्यातल्या मुस्लिमांची इच्छा आहे. तर साहेब, आपल्या मार्फत ते प्रयत्न व्हावेत अशी आमची ही इच्छा आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे की अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना फेलोशिप हे नेटच्या अट घालून दिलेली आहे, ती नेटची अट रद्द करावी ही एक मागणी आहे.
आपल्या देशामध्ये सुरू झालेला आहे. आणि मॉब लिंचिंग म्हणजे फक्त संशयाच्या कारणास्तून तुमच्या पिशवीमध्ये बीफ आहे, गाईचं मांस आहे या नावाखाली मायनॉरिटीतल्या लोकांना विशिष्ट पद्धतीने घेरल्या जायचं. पाच पन्नास लोक येतात, मारतात, त्या मारा त्या माणसाला जीवेनिशी मारतात आणि त्या पिशवीत काय निघतं तर रेग्युलर मटन निघतं, त्याचा गाई गाईचा काही संबंध नाही, बीफचा काही संबंध नाही. अशा अनेक केसेस राज्यात घडल्या. पण मला सांगा, सरकार म्हणून सरकारचं उत्तरदायित्व, काँग्रेसच्या काळामध्ये अशा मॉब लिंचच्या घटना फार क्वचित असतील, परंतु ह्यांच्या कालावधीमध्ये मॉब लिंचिंगचे एवढे एवढे प्रकार झाले कारण सरकार फक्त बघायची भूमिका घेत होतं. सरकारला फक्त हिंदू आणि मुसलमान हा दोन वर्ग निर्माण करायचे होते स्वतःची मतपेटी भरण्याकरता. आणि म्हणून मॉब लिंचच्या प्रश्नासंदर्भामध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे. ही गोष्ट चुकीचं आहे. कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणाला नाही. कायद्याच्या वेगळं कोणी वागत असेल तर कायद्याने कारवाई जरूर करा, पण जीवनेशी मारण्याचं काम हे कोणाला अधिकार त्याचा नाही. संसदेमध्ये चर्चा याची झाली, लोकसभेमध्ये चर्चा झाली, विधानसभेमध्ये याची चर्चा झाली आणि काँग्रेस पक्षाच्या सर्व लोकप्रतिनिधींनी कडाडून मॉब लिंचिंगचा विरोध केला, हे मला प्रथम सांगितलं पाहिजे. दुसरा विषय जो आहे, आपण अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीचा, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी शाखा महाराष्ट्रात झाली पाहिजे, आमचा प्रयत्न आहे. शिवसेनेने विरोध केला त्याला. खरं म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून मायनॉरिटीचे इन्स्टिट्यूट असणं काही चुकीचं नाही आहे, पण शिवसेनेने विरोध करून हा विषय थांबवून ठेवला. आपलं सरकार आमचं झालं तर निश्चित याच्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार केला जाईल, हे मी तुम्हाला मुद्दाम सांगू. हा शैक्षणिकमध्ये मी काही अलीगड फक्त मुसलमानांकरता असं मानायचं कारण नाही आहे. It is a university, त्यामुळे ज्यांना ॲडमिशन घ्यायची ती घेऊ शकतात, काही प्रश्न नाही आहे. तिसरा विषय आपण विचारला फेलोशिपच्या बाबतीत, नक्कीच आपण आता हा प्रश्न मी काही आज सरकारमध्ये आम्ही नाही आहोत, पण सरकार आलं तर नक्की हा विषय कशा पद्धतीने सोडवता येईल आमचा प्रयत्न राहील.
Sir, my name is Samina Yasmin Sultana. Sir, आपके लिए एक शेर है.
सुनिएगा जरूर. वो खुद ही नाप लेते हैं बुलंदी आसमानों की, वो खुद ही नाप लेते हैं बुलंदी आसमानों की, परिंदों को तालीम नहीं दी जाती उड़ानों की, परिंदों को तालीम नहीं दी जाती उड़ानों की. महकना और महकाना काम है खुशबुओं का, महकना और महकाना काम है खुशबुओं का, वो जो खुशबुएं मोहताज नहीं होती कदरदानों की.
बहुत बहुत शुक्रिया आप.
आ, सर वो वंस मोर. बेरुख हवाओं की कभी ऊंची परवाज नहीं होती, लाइक बी जे पी. बेरुख हवाओं की कभी ऊंची परवाज नहीं होती, जब तक हिंदुस्तान में कांग्रेस है कभी ऊंच नीच भेदभाव की बात नहीं होती.
Thank you, thank you very much.
Parliament में आने के बाद कहा था कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, और खुद उन्हीं की पार्टी के एक शख्स कहते हैं कि आप जो लड़की को पसंद करोगे एक्स वाई जेड जो भी, हम आपको उस तक पहुंचाएंगे या उसको उस तक पहुंचाएंगे. तो ये क्या चलता रहेगा आप आने के बाद?
देखिए, ये बहुत शर्म की बात है. आपने सही कहा, ये शख्स है बी जे पी का एम एल ए राम कदम, ये मुंबई का है और उनका ये बयान है कि आपको कोई लड़के पसंद आए तो मुझे बताओ, मैं उसको उठा के ले आऊँगा.
जी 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 जी
ये तरीका इस देश में नहीं चल सकता और ऐसे लोगों को बिल्कुल कानून के ये शिकंजे उनके तक पहुंचने चाहिए और उनके एक्शन होनी चाहिए. हमारी भूमिका है पर सरकार उनकी है, इतना कहने के बाद में भी सरकार ने उनके बारे में कुछ नहीं किया. हमारी सरकार रहती उसकी तुरंत कार्रवाई करती. मैं इतना कहना चाहूँगा, ये बात शोभा नहीं देती. हमारी बहनें हैं, हमारी बेटियां हैं, क्या राम कदम को ये बोलना मुनासिब ठीक है? ये उनको सोचना चाहिए. इस चीज़ का मैं निषेध करता हूँ, बिल्कुल गलत बात है.
सर, हम अल्लाह ताला।
बी एड बी एडच्या विद्यार्थ्यांसाठी आपली कुठली योजना असणार आहे, कुठले धोरण असणार आहे? विद्यार्थ्यांसाठी आपली कुठली योजना असणार आहे?
असे एकेकाळी डी एड बी एडच्या कोर्सेसला चांगली मागणी होती. कालांतराने मला वाटतं डी एड बी एडला आज पहिल्यासारखी मागणी राहिलेली नाही, पहिल्यासारखी अजिबात राहिलेली नाही, ब भरतीच नाही आहे, गव्हर्नमेंटची रिक्रुटमेंट नाही आहे आणि त्यामुळे बी एड डी एडचा डिमांड हा पहिल्यापेक्षा कमी झालेला आहे. निश्चितच मग आता एक तर दोन गोष्टी कराव्या लागतील. एक तर सरकारी नोकऱ्याच्या अटी जरा शिथिल करून भरती नवीन करून अनेक ठिकाणी शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, भरल्या जात नाहीत, त्याचा फेरविचार करून ते निर्णय घ्यावे लागतील किंवा या कोर्सेस संदर्भामध्ये अधिक काय अट्रॅक्टिव्ह करता याचा निर्णय घ्यावा लागेल. हा विषय व्यापक आहे, परंतु मग कोर्सला उपयोगच काही नसेल तर मग हे कोर्स चालवायचे कशा कशाला, हा खरा प्रश्न या निमित्ताने विषय. पण ह्याच्यावर काहीतरी निर्णय घेण्याची गरज आहे असं मला ठाम मत आहे.
ठीक आहे सर, आपल्याला अधिकार दिला होता राईट टू स्पीच आणि एक्सप्रेशनचा, तर त्या अधिकाराच्या अंतर्गत जेव्हा युवा पिढी आपला आवाज पुढे ठेवण्याचा प्रयत्न करत होती सोशल मीडियावरती, फेसबुक, व्हॉट्सअप कुठेही असेल, तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना, त्या युवकांना घरी नोटिसा पाठवून धमकवण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला गेला. त्यावेळेस काँग्रेसची भूमिका काय राहिलेली आहे?
आम्ही ज्या ज्या वेळेस, तर सोशल मीडिया हा असा माध्यम आहे की ज्या माध्यमातून प्रत्येकाला आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे व्हॉइस टू ओपिनियन हा ज्याला म्हणू, ते एक्सप्रेस करण्याला संधी असली पाहिजे. चुकीचं असू नये, मान्य आहे. बेकायदेशीर कुठल्या गोष्टी असतील, खोट्या असतील, त्या टाकू नये, मला बिलकुल मान्य आहे. परंतु एखाद्या घटनेवर आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार हा निश्चित सगळ्यांना आहे. पण सरकार त्याच्यामध्ये गुंतले, त्यांना सरकारच्या विरोधामध्ये कोणी काही बोललेलं खपत नाही. तुम्ही आपली भूमिका स्पष्टपणे मोकळेपणे मांडत असाल तर ते यांना चालत नाही. तर मला वाटतं याला उत्तर फक्त एवढंच आहे की सरकार राहण्याच्या काबिल नाही, हे सरकार खाली खेचलं पाहिजे आणि लोकशाही मजबूत करण्याकरता तुम्हाला तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. ही लोकशाही मजबूत करण्याकरता काँग्रेस कटिबद्ध आहे, एवढं मला सांगायचं.
मी बळवंत शिंदे. मागच्या वेळेस महाराष्ट्रात जे मोर्चे निघाले विद्यार्थ्यांचे, आपल्या नांदेडच्या मोर्चाचं नेतृत्व केले, परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबासोबत बैठक पण झाली. मी महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा संघर्ष समितीचा उपाध्यक्ष आहे. बरेचसे प्रश्न होते. आता आम्ही मागच्या फेब्रुवारीत आणि ऑक्टोबरमध्ये मोर्चा काढल्यानंतर बैठक झाल्यानंतर काल कुठंतरी भरती निघाली छोटी मोठी, पण सीसॅटचा प्रश्न आहे. निवघेकर समितीनं अहवाल दिलेला आहे. ज्यावेळेस निवघेकर समितीनं युपीएस युपीएससीला सर युपीएससीला सीसॅट आणलं होतं युपीएससीनं दोन हजार अकराला आणि दोन हजार चौदाला आंदोलनं झाली चौदा पंधराला आणि निवघेकर समिती स्थापन झाली. त्या समितीनं अहवाल दिला की हे जे सीसॅटचा पेपर आहे टोटल ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना या प्रशासनात येण्यापासून प्रतिबंध करतो, कारण पेपर शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना स्कोर देतो. त्यासाठी युपीएससीनं मग लगेच त्या अहवालावर ते पेपर सीसॅटचा क्वालिफाईन बनवला क्वालिफाईन बनवला. मग त्यावेळेसच युपीएससीचं अनुकरण पूर्ण राज्याचा आयोग करतो. भारतातल्या सर्व आयोगांनी युपीएससीचा आयोग आयोगाचं अनुकरण करून सर्व पेपर काढले ते सीसॅटचा. पण आणखी देखील आपल्या महाराष्ट्रातल्या एम पी एस सी आयोगानं सीसॅटचा पेपर काढलेला नाही.
दोन प्रश्न या ठिकाणी सीसॅट आणि बारुळ प्रकल्पाचे उप पहिला प्रश्न अजूनही मला लक्षात आलेला नाही, तर जरूर तुम्ही जर मला विस्तृत माहिती दिली तर याच्यामध्ये काय धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे ते नक्की आपल्या त्यात मार्ग काढता येईल. हा प्रशासकीय विषय आहे, त्याच्यामध्ये विद्यमान सरकारची भूमिका ही नकारात्मक असेल. आपण मला डिटेल्स द्या, एकदा बैठक घेऊन हा निर्णय मार्गी कसा लावायचा हे विचार करता येईल. संदर्भामध्ये खरं म्हणजे हा बारूळचाच विषय नाही, तर जिल्ह्यातील सर्वच प्रकल्पाचं पाणी हे कुठे नेमकं उचलून घेण्यात चाललेलं आहे. जायकवाडीची तीच अवस्था आहे, अप्पर पेंगंगा तीच अवस्था आहे, बारूळचं कदाचित तीच अवस्था असावी असा माझा समज आहे. मित्र हो, पाण्याचा प्रश्न एवढा हल्ली बिकट होत चाललेला आहे की पाणी वरच्या भागातून उचलून घ्यायचं आणि मूळ प्रकल्पाला बाधा निर्माण करायची हा विषय सगळे सुरू आहे. प्राधिकरण आपल्याकडे आहे, प्राधिकरणाच्या माध्यमातून या सगळ्या चुकीच्या निर्णयासंदर्भामध्ये आपल्याला सरकार दरबारी आवाज उठवला गेला पाहिजे आणि त्यातून मार्ग काढण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे असं माझं मत आहे.
सभा में सबसे ज्यादा अगर आप बहुमत से जीत के आते हैं महाराष्ट्र में, अगर आपकी सरकार बनती है तो एम पी एस सी के युवाओं के लिए जो पिछले कई सालों से भर्तियां नहीं निकली है, तो आप उसके ऊपर आपका क्या रोल रहेगा और आपकी क्या भूमिका रहेगी? बस.
देखिए, हमारे आपने एक बहुत अच्छा सवाल उठाया है. रोजगार निर्मित करना ये सरकार की जिम्मेदारी है, चाहे वो सरकारी नौकरी हो चाहे वो प्राइवेट नौकरी हो, रोजगार मिलना चाहिए, रोजगार के जरिए हाथों को काम मिलना चाहिए. और हमारी सरकार की ये भूमिका, चाहे वो केंद्र की सरकार हो या राज्य की सरकार हो, रोजगार निर्मिती में ज़्यादा से ज़्यादा मेहनत की करके लोगों को रोजगार ज़्यादा से ज़्यादा उपलब्ध करने की भूमिका कांग्रेस पार्टी की है.
नमस्कार. ज्युनियर कॉलेजला तुमचं सरकार आलं तर तुमचं काय मत आहे? देणार का अनुदान?
नाही, कसं आहे, अशोकरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री असतानाच कायम शब्द हा आपण काढला.
कायम शब्द दोन हजार चौदामध्ये राईट, करेक्ट आहे,
त्याच्यानंतरच्या काळामध्ये वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के असे टप्पा अनुदानावर आपण केलं होतं. परंतु या सरकारने गेल्या पाच वर्षामध्ये ही टप्पेवारी सुद्धा एवढी किचकट करून ठेवली की संस्थांना संस्थांना वीस टक्क्यावर पण येण्यासाठी आता अडचणी होत आहेत.
बरोबर. ऐंशी टक्के ज्यांना आलं त्यांना पण झिरो टक्के केलं.
त्यामुळे आमचं सरकार आल्यानंतर जे कायम शब्द आम्ही काढला होता त्याप्रमाणे या सगळ्या संस्थांना आम्ही आणि सगळ्या शि-, शिक्षकांना आम्ही वेतन श्रेणी लागू करू एवढं नक्की सांगतो.
Thank you sir, thank you.
जे या सरकारने आरक्षण दिलं, जे घोषित केलं, फक्त जे दिलं नाही, मराठा समाजाच्या हाती फक्त गाजर दिले, ते गाजर एक एक शून्य टक्के सुद्धा साठ टक्के म्हणतायत, ते सुद्धा साहेब ह्याचा लाभ मराठा समाजाला झालेला नाहीये. तरी सुद्धा या मी तुम्हाला या शुभेच्छा देतो साहेब की या वेळेस काँग्रेस सरकार शंभर टक्के काँग्रेस सरकारची सत्ता येणार आणि पुढच्या विधानसभेमध्ये सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री व्हाल साहेब, ह्या माझ्या शुभेच्छा असतील, विठ्ठलाचरणी प्रार्थना असेल. आणि हे आल्यानंतर साहेब आपलं सरकार आपण मराठा समाजाच्या हितासाठी काय निर्णय घ्याल आणि निश्चित निर्णय कसा असेल हे दोन शब्द आम्हाला सांगावे साहेब.
एक तर पहिलं आमचं सरकार आणा, जे जे शिल्लक राहिलं ते पूर्ण मार्गी लावा.
आहे आणि इथं पुढील शिक्षणासाठी आम्हाला ग्रामीण भागात उच्च शिक्षणासाठी परेशानी होते आणि इथं नांदेडमध्ये आम्ही उच्च शिक्षण घेण्यासाठी आल्यानंतर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची सोय गैरसोय होते आणि त्या शहरात आल्यानंतर आमची गैरसोय होऊ नये आणि तुमचं सरकार आल्यानंतर आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरात राहण्यासाठी पुढील पावले काय असतील आणि तुम्ही या सरकारात आल्यानंतर आमच्यासाठी काय करू शकाल आणि पुढील पुढील भावी सी एम म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
विद्यार्थी मी आभारी आहे. पहिल्यांदा तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, ग्रामीणच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलची सोय, विद्यार्थ्यांना राहण्याची सोय, मी तर म्हणेन की देगलूरसारखं मोठं शहर आहे आणि देगलूरमध्ये सुविधा नसल्यामुळे लोक नांदेडपर्यंत शिकायला येतात. माझी तर स्पष्ट भूमिका आहे की देगलूरचा नांदेडच्या पाठोपाठ देगलूरचा विकास झाला पाहिजे आणि देगलूरमध्ये अधिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, जेणेकरून मुलांना इथपर्यंत येण्याची गरज पडू नये. देगलूर वाढतं शहर आहे, देगलूरला सुविधा दिल्या पाहिजे. त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय, हॉस्टेलच्या सोय या अतिशय ज्याला म्हणू कमी याच्यामध्ये किमतीमध्ये देता आल्या पाहिजेत, हे सरकारचं धोरण असलं पाहिजे.
समाज में, मुस्लिम मराठा समाज में ये देखा गया है कि सर बहुत काबिल बच्चे हैं, लेकिन उनकी आर्थिक परिस्थिति की वजह से वो I P S I A S नहीं बन पा रहे हैं. तो क्या आपकी आने वाली सरकार में अपने नांदेड़ शहर में कोई ऐसा सरकारी एक महकमा बनाया जाए, कोई एक ऐसा डिपार्टमेंट बनाया जाए जहाँ पे जो है फ्री ऑफ कॉस्ट जो है गरीब बच्चे जिनकी आर्थिक परिस्थिति नहीं है बराबर, वो बच्चे I A S I P S बन सके, उनका वहाँ पे प्रशिक्षण हो.
नहीं, मैं आपको ये कहना चाहूँगा कि ये डिपार्टमेंट मैंने चार साल हैंडल किया हूँ, तो हमने ये कोशिश की थी कि जो ये I S I P S training centre जो है वो महाराष्ट्र में ज़्यादा से ज़्यादा हो. अभी सिर्फ मुंबई में है, पहले पुणे में था, बाद में हमारे सरकार ने, कांग्रेस की सरकार ने और चार जगह बनाया. हमने कोशिश ये भी की थी कि इसमें नांदेड़ का भी इंक्लूजन हो, नांदेड़ का नाम भी उस पर फाइल पे आया हुआ है. जैसे ही हमारी सरकार आएगी सौ टक्का ये काम पहले करना है, ये हमारी मनीषा ज़रूर है और हम ज़रूर करके रहेंगे.
कार्यकर्ता आहे काँग्रेसचा. मी काही महिन्यापूर्वी अशोकराव साहेब तुमच्याकडे माझी आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे काही शैक्षणिक मदत मागण्यासाठी आलो होतो आपल्या बंगल्यावरती निवेदन घेऊन. त्यावेळेस कोणीतरी आपले पी ए होते, मी त्यांना सांगितले की मला साहेबांना भेटू द्या. त्यांनी मला भेटू दिलं नाही आणि सांगितलं की मी मी म्हणलं साहेब मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि मला साहेबांना एक निवेदन देऊ द्या. त्यांनी म्हणले इथं पैसे वगैरे काही भेटत नाहीत आणि सरांनी मला म्हणले की सर म्हणाले की तुझ्या काय कपाळावर काँग्रेसचं नाव लिहिलेलं आहे का, तू काय कार्यकर्ता आहेस का म्हणून. अक्षरशः साहेब माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले. त्यावेळेस मी खूप रडलो. बाहेरच्या पोलीस कॉन्स्टेबलनी मला समज घातली आणि काढून दिली. मेहरबानी करून मदत नको द्यावाल, आम्ही तुमचे समर्थक आहोत, पण आम्हाला मान द्या, एवढीच तुम्हाला नम्र विनंती आहे.
मला नेमकं हे कोणी तुम्हाला म्हटलं मला सांगा, मी त्याच्यावर कारवाई करेल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तुम्ही मला खाजगीत येऊन सांगू शकता. तुम्हाला अशा प्रकारे माझ्याकडे कोणीही वागणं अपेक्षित नाही. जर तुम्हाला अशी ट्रीटमेंट दिल्यासंदर्भातली जर बातमी खरी असेल तर सदरील बाबतीत मी चौकशी करेन आणि जो कोणी जिम्मेदार असेल त्यावर कारवाई करण्याची माझी जिम्मेदारी आहे. दुसरी गोष्ट की शैक्षणिकदृष्ट्या ज्या अडचणी असतात, बऱ्याचशा वेळेस फीज नसते, त्यावेळेस आम्ही ट्रस्टमधून अनेकांना मदत करतो. ही वस पण त्याला काही मर्यादा आहे, सर्वांनाच काही आर्थिक मदत देणं शक्य होत नाही. ट्रस्टमध्ये काही पैसा उपलब्ध राहतो आणि त्यातून जो शैक्षणिकदृष्ट्या खरोखरच अडचणीमध्ये आहे अशा मंडळींना, मुलांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थींना मी अनेक दरवर्षी काही ना काही प्रमाणात पैशाची मदत फीज भरण्याकरता डायरेक्ट कॉलेजला देत असतो. तर अजूनही करता येईल आणि माझा प्रयत्न आहे की शिक्षणापासून कोणी वंचित राहता कामा नये, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे.
सर, एखाद्या पत्र एखाद्या पेपरवरती आम्ही कुणाच्या तरी शब कुणातरी बद्दल बोलायचं जर असेल तर तेवढे श्रीमंत नाहीत की एखादी ॲड देऊन त्या माणसावर टीका करावं, त्याचे दोष दाखवावे. याच्यासाठी सगळ्यात स्वस्त साधन आमच्याकडे सोशल मीडियानं भेटलेलं आहे फेसबुक. फेसबुकवरती सर एखादी जर पोस्ट टाकली भाजपच्या कार्यकर्त्याविषयी तुम्ही दिलेले आश्वासनं किंवा थापा याच्याबद्दल पाच वर्ष तुमचे होऊन गेलेले असताना सुद्धा कुठलाच प्रतिक्रिया आली नाही. कारण दोन हजार आठमध्ये जेव्हा सर कांदा कमी पडला होता आपल्या इथे, तेव्हा कांदा न घेता महाग परिस्थितीत ज्यांना घडेल त्यांनी कांदा घ्यावा अथवा राहावा असं आपल्या सरकारने सांगितलं होतं. त्यांनी तेव्हा त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं होतं की यांच्याकडं मैत्रीचं कुठलंच लक्षण नाही, यांची लक्षणं तसे नाहीच की एखादा मैत्री करार करून कुठून तरी कांदा पुरवावा. हे नंतर जेव्हा दोन हजार पंधराला कांदा कमी पडला तेव्हा आपला कट्टर विरोधक असं आपण पाकिस्तानला मानतो. प्रत्येक वर्षी सहा महिन्यातून दोन महिन्यातून आपले सैनिक मारले जातात, तरी सुद्धा त्यांच्याकडून यांनी कांदा का बरं घेतला? आणि माझा सर दुसरा मुद्दा, जेव्हा मी फेसबुकवरती एखादी यांच्या थापाबद्दल किंवा यांनी फेकलेल्या आश्वासनाबद्दल बोलतो तेव्हा वैयक्तिक जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत, ते घरी येऊन आव्हान किंवा फेसबुकवर रिप्लाय धमकी देणे, पोस्ट काढून घे नाहीतर तू मी बघून घेऊत आपण पुढलं, कारण त्यांच्यासोबत खेटण्यासारखी परिस्थिती माझी नाही, मी एक गरीब घरचा आहे. तर या धमक्यावरती सर माझ्या अगोदर सुद्धा एका विद्यार्थ्याने प्रश्न बोलला होता, त्याच्यावरती तुम्ही रिप्लाय दिला नाही, दिला असेल तो माझ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचला नाही. तर आम्ही आम्ही आमच्या पोस्ट टाकायच्या किंवा नाही टाकायच्या, दोष त्यांचे दाखवून द्यायचे नाही टाकायचे, याच्याबद्दल मला सर उत्तर हवंय.
केवळ कांदाच नाही तर पाकिस्तानहून साखरसुद्धा आणली, दुसरी कांदाच नाही. मला मग तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे की या सरकारला विदेश नीती म्हणजे काय हे समजलेलं नाही. म्हणजे इकडे आपल्या देशातले सैनिक मारले जातात, लाईन ऑफ कंट्रोलच्या बाहेरून फायरिंग होते आणि सीज फायरचे व्हायोलेशन्स एवढ्या वेळेस केले जातात की पाकिस्तानला काही आपल्या एकंदरीत वागणुकीविषयी काही वाटत नाही, त्यांच्याकडून हे सातत्याने सुरू आहे. त्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे की जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालणं बंद करत नाही तोपर्यंत पाकिस्तानचा कुठलाही व्यवहार किंवा संबंध भारताने ठेवता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कारण की आपण सामंजस्याचा हात पुढे करायचा, आपण डायलॉग किंवा मैत्रीपूर्ण चर्चा करायला सुरुवात करायची आणि दुसरीकडे मात्र यांनी फायरिंग चालू ठेवायची, यांनी हल्ले चालू ठेवायचे. त्यामुळे यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध तात्पुरतं का होईना पण ठेवता कामा नये. जोपर्यंत सुधारणा होत नाही तोपर्यंत काय करता कामा नये. दुसरा विषय जो आहे, आपण सोशल मीडिया दिलाच कशाला? देशामध्ये जी क्रांती, टेक्निकल क्रांती जी आली ती राजीव गांधींच्या दूरदृष्टीमुळे इंटरनेट आलं, त्याचा फायदा होतोय. आज सोशल मीडिया सुरू झालाय, त्यामुळे कोण काय बोलतं यांना आपण पोस्ट टाकत असताना काळजीपूर्वक टाकलीच पाहिजे, त्या चुकीचं जाता कामा नये. म्हणजे खोटं आहे त्याला उघड करता आलं पाहिजे, उजागर करता आलं पाहिजे आणि यांच्या खोटारड्यापणाला, यांच्या चुकीच्या धोरणाला नक्कीच आपण एक्सपोज करता आलं पाहिजे, त्यात गैर काही नाही. तुम्हाला प्रोटेक्शनची गरज असेल तर काँग्रेस पक्ष तुमच्या मागे ठामपणे उभं राहील, मला मुद्दाम.